दरम्यान सामाजिक न्याय खात्याच्या राज्यमंत्री madhuri nisal यांनी या संदर्भात ABP माझाला काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
नाराजी आहे का हे तुम्ही त्यांनाच विचारू शकता. माझ्याकडनं त्यांचं पत्र जे आलं त्याला मी उत्तर दिलेलं आहे.
बर
कारण कुठल्याही खात्याचा चांगला कारभार जर करायचा असेल, कारभार करायचा असेल तर प्रशासनाच्या मीटिंग घेणं, त्याचा आढावा घेणं, त्यांना काही सूचना देणं हे मला असं वाटतं की माझं कर्तव्य आहे, तो माझ्या जबाबदारीचा एक भाग आहे. आणि मुख्यमंत्री कार्यालयाचा जो 150 दिवसांचा कार्यक्रम आहे त्याच्या आढावा बैठका पण घेण्याचे निर्देश आहेत आणि त्यानुसार ह्या बैठका चालू आहेत. त्यामुळे त्यांनी पत्र मला का दिलं हे तेच सांगू शकतात.
बर
त्याच्यामध्ये कल्पना देण्याचा प्रश्न येत नाही. मी स्वतंत्रपणे बैठका घेऊ शकते, तो माझा अधिकार आहे असं मला वाटतं. दुसरं, त्यांच्या अधिकारात कुठेही ढवळाढवळ न करता, कुठल्याही मीटिंगमध्ये कुठलेही निर्णय न घेता मी ह्या मीटिंग घेतेय. त्यामुळं मला नाही असं वाटत की मी त्यांच्या अधिकाराचं कुठं उल्लंघन करतेय. त्यांच्यामध्ये काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं असावं, नाहीतर त्यांनी मला असं पत्र दिलं नसतं. मला नाही असं वाटत की आमच्या दोघांमध्ये काही वाद आहे. आमच्या दोघांमध्ये व्यवस्थित संवाद आहे.
बर
पण अचानक पत्र का आलं हे तुमच्याप्रमाणे मला पण आश्चर्याची गोष्ट आहे.
दरम्यान या वादावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
नाही, फार.